शिवालय प्रतिष्ठानतर्फे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू वाण वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. हे कार्यक्रम गेल्या 20 वर्षापासून आमदार बालाजी कल्याणकर यांच्या पत्नी हे बालाजी कल्याणकर नगरसेवक असल्यापासून हा उपक्रम राबवत आहेत. आज त्याचाच एक भाग म्हणून आमदार झाल्यानंतर देखील हा उपक्रम चालू असल्याची माहिती शिवालय प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संध्याताई बालाजी कल्याणकर यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली आहे. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांची प्रतिक्रिया घेतली असता ते असे म्हणाले की, गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम आम्ही घेत असून परत या लाडक्या बहिणींनी मला आमदार केले आहे, त्यामुळे लाडक्या बहिणी हे सदैव माझ्या पाठीशी राहतील असा मला विश्वास आहे, त्यामुळे मी बहिणींचे आभार मानतो, अशा शब्दात नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी म्हटले आहे.
शिवालय प्रतिष्ठानतर्फे आज हळदी कुंकाचा मकर संक्रांती निमित्त कार्यक्रम ठेवण्यात आलाय, काय सांगाल याबद्दल?
आज शिवालय प्रतिष्ठान निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आज माझ्या मतानं मी नगरसेवक होतो तेव्हापासून 2 टर्म नगरसेवक, आज 2 टर्म आमदार, तेव्हापासून मी आमच्या मिसेस सौ संध्या कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा हळदी कुंकाचा महिलेचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि दरवर्षीप्रमाणे महिला भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी हे पूर्ण या कार्यक्रमाला मतदारसंघातल्या पूर्ण महिला भगिनी उपस्थित लावत असतात. आणि हे मोठा कार्यक्रम, मोठा उत्साही कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला जातो आमच्या कल्याणकर परिवारातर्फे आणि माझ्यातर्फे. या नांदेड उत्तर मतदारसंघातला मी एक आमदार आहे आणि लोकांची जनसेवा करण्यासाठी लोकांनी मला माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा या माझ्या भगिनीचा माझ्यावर जे विश्वास टाकून मला भरघोस मतांनी विजयी केलं, या दुसऱ्या टर्म वेळेस आमदार झालो आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच आज आमदार झालेलो आहे. आणि सगळ्या जनतेचा, आमच्या या मतदारसंघातल्या महिला भगिनी सर्व ज्येष्ठ मंडळीचा माझ्या आमच्या परिवाराशी पाठीशी आशीर्वाद आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा भविष्यामध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील या निमित्ताने सांगतो. आणि
आज 27 जानेवारी मकर संक्रांतीनिमित्त हा कार्यक्रम आज मागील 20 वर्षापासून आम्ही घेत आहेत. साहेब जेव्हा नगरसेवक असतानापासून जे साहेब 2 टर्मचे आमदार झाले, सलगार हे 20 वर्ष झालं कार्यक्रम चालू आहे आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून आमच्या नांदेड उत्तरमधल्या मतदारसंघातील सर्व माता बहिणी प्रत्येक कार्यक्रमाला आमच्यासोबत येतात. सुखात दुःखात आणि प्रत्येक वेळेस एका आवाजाला एवढ्या महिला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिला तेवढ्याच आहेत, कारण त्यांचं प्रेम आमच्यावर एवढं खूप आहे की त्यांच्या प्रेमामुळं आज साहेब डबल आमदार झाले. त्यामुळं नांदेड उत्तर माता बहिणीच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद.